नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या या पॉडकास्ट नंबर 15 मध्ये डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण छत्रपती शंभूराजे आपला छावा यांचं जे साहित्य आहे, विशेषतः बुधभूषण हा जो त्यांचा ग्रंथ आहे, हा ग्रंथ मराठी भाषेत, तेही अशा मराठी भाषेत जी सर्वांना समजायला अतिशय सोपी जाईल अशा भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याचा आजचा हा 15वा भाग आहे. या 15व्या भागापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि आज आपण पहिल्या अध्यायातील पहिला भाग असंपलेला आहे आणि आज आपण ब हा भाग सुरू करणार आहोत आणि या भागाचं नाव आहे अन्योक्ती कलश. अन्योक्ती म्हणजे काय, तर आपल्याला जे मांडायचं आहे ते दुसऱ्या शब्दांच्या माध्यमातून, दुसऱ्या उदाहरणांच्या माध्यमातून आपलं मत किंवा आपला विचार हा लोकांपर्यंत पोहोचवणे आणि यामध्ये भाषेचं सौंदर्य आणि लेखकांची जी कलात्मकता आहे याचा संगम ज्यामध्ये झालेला असतो आणि हीच भाषेची अभिजातता, भाषेचं सौंदर्य वाढवणारी गोष्ट असते. आणि हा भाग हा शंभूराजांनी पूर्णपणे अतिशय सक्षमतेनं हाताळलेला आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये आजचा जो भाग आहे ह्या आजच्या भागाचं नाव आहे नभ चरानोक्तेय तत्रादो सूर्यस्य, म्हणजे सूर्याला या ठिकाणी सर्वप्रथम शंभूराजे यांनी नमन केलेलं आहे. आज जे आपण जे दोन श्लोक पाहणार आहोत याचे रचयिते हे शंभूराजे हे नाही, परंतु शंभूराजांवर ज्यांचा प्रभाव आहे ते त्रिविक्रम असतील किंवा शारंगधर मुनी असतील, या दोन ऋषींचे श्लोक महाराजांनी सुरुवातीला घेतलेले आहेत. ज्या पद्धतीने एखादा व्यापारी स्वस्तात काहीतरी देऊन आपल्या उद्योगाची भवानी करतो, त्या पद्धतीनं शंभूराजांनी आपल्या या बुधभूषणची सुरुवात ही अथ भवानी याने केलेली आहे आणि या अन्योक्ती कलशाची सुरुवात मात्र त्यांच्यावर प्रभाव असणाऱ्या श्री त्रिविक्रम आणि शारंगधर ऋषींच्या या श्लोकांनी केलेले आहेत आणि आपण आज त्यांचे हे श्लोक पाहू. सुरुवातीला सूर्याबद्दल एक सूर्याबद्दलचा श्लोक आपण पाहू. सूर्याबद्दल काय लिहिलं गेलेलं आहे तर मित्र रवी सूर्य भानु खगपूष हिरण्यगर्भ मारीच दित्य सवित्र अर्काय भास्करेभ्यो नमः.
हा 12 अक्षरी मंत्र हा सूर्याची महती सांगणारा मंत्र आहे. यामध्ये सर्व नाव हे सूर्याचे. मित्र, रवी, सूर्य, भानू या सर्वांचा मित्र रवी म्हणजे मित्र असलेला हा सूर्य, भानू म्हणजे सूर्य, खगपूष, खग म्हणजे पक्षी, जिथं पक्षी जातात ते आकाशामध्ये कोण असतो? सूर्य असतो. हिरण्यगर्भ, हिरण्यगर्भ म्हणजे काय? तर ज्या ठिकाणी संपूर्ण जगाची उत्पत्ती झालेली असते, जगाची उत्पत्ती, जगाला सर्वाधिक ऊर्जा देणारं केंद्र काय आहे? सूर्य. सर्व प्राणी वनस्पती सर्वांना ऊर्जा देणारं केंद्र हे सूर्य आहे, म्हणून सूर्याला हिरण्यगर्भ सुद्धा म्हटलं. मारीचदित्य सवित्र अर्काय भास्करभ्यो नमः. अर्काय, भास्कर ही सर्व सूर्याची नाव आहे आणि ही सर्व सूर्याची नाव आहेत, सूर्यदेवाची नाव आहेत. आणि भास्करभ्यो नमः ह्या सूर्याला मी काय करतो? वंदन करतो. अशा पद्धतीनं सूर्यवंदनाचं स्तोत्र गायलं जातं. ही छत्रपती शंभूराजे यांची प्रेरणा. तर अन्योक्ती कलशामधला तत्रादो सूर्य सनभचरानोक्तेय यामधील सूर्यावर लिहिलेला हा पहिला श्लोक हा आपण चर्चा केल्याप्रमाणे नलदमयंती या ग्रंथातील त्रिविक्रमांचा हा श्लोक आहे. हा श्लोक असा आहे. यत्पादः शीर्षानकेन विधृताः पृथ्वी धृतामग्रचे धृतामध्यतः तस्मिना भास्वती राहुना कवलिते लोकत्रये चक्षुषी खाद्योतेः स्फुरितं तमोभिरुदितं ताराभिरुजृंभितं धुकैरुत्थिमाः किमत्र कर्वे किंकेन नो चेष्टितम. कळायला थोडासा अवघड आहे. यत्पादः शीर्षानकेन विधृता पृथ्वी धृतामग्रजे म्हणजे काय? नाकेन विधृता पृथ्वी धृतामग्रजे, पृथ्वी आपल्या शैलांच्या माध्यमातून, आपल्या उंचगिरी शिखरांच्या माध्यमातून, यत्पादा म्हणजे किरण, हे किरण सगळीकडे पसरवत आहे. संपूर्ण परिसर काय केला तिनं? प्रकाशमान केला. आणि पृथ्वी, पाताळ, स्वर्ग या तिन्ही लोकांचे चक्षु असलेला हा कोण आहे? सूर्य आहे. यत्पादः शीर्षानकेन विधृता म्हणजे आपले किरण वर खाली हलवून सगळीकडे पसरवले आहेत आणि हा या तिन्ही लोकांचा नेत्र असलेला, चक्षु असलेला हा जो सूर्य आहे, काय झालं या सूर्याला? तस्मिना भास्वती राहुना कवलिते लोकत्रये चक्षुषी. तस्मिना भास्वती राहुना कवलिते म्हणजे ज्याप्रमाणे राहू म्हणजे दुष्ट शक्ती ही काय करत आहे, ह्या सूर्यावर हावी झालेली आहे, सूर्याला गिळंकृत करत आहे. त्यामुळे सूर्य काय गेलेला आहे? अंधारामध्ये गेलेला आहे.
त्यामुळे या लोकत्रयी चक्षुषी, हे लोकत्रयी चक्षुषी म्हणजे ह्या लोकांमध्ये काय झालेलं आहे, सूर्य आता दिसेनासा झाला. लोकांच्या चक्षुपासून सूर्य काय झालेला आहे, बाजूला गेलेला आहे. सगळीकडे काय होत आहे, हळूहळू आता अंधार होत आहे. कारण राहून सूर्याच्या शत्रूनं काय केलेलं आहे, सूर्याला गिळंकृत केलेलं आहे. मग काय झालं, खाद्यात हे स्फुरितम, खाद्यात हे म्हणजे काजवे. सूर्य गेला की काजव्यांना जोर येतो, त्यांच्या प्रकाशाला धार येते, कारण सूर्य असताना त्यांना कुणी विचारत नाही. आणि मग हे काजवे प्रकाशमान झाले. तमोभिरुतम ताराभिरुज्जिभ्रतम, तमोभिरुदितम ताराभिरुज्जृंभितम, आणि सगळीकडे काय होऊ लागला आता, काळोख पसरू लागला, अंधार पडू लागला. मग धुके रुत्थितमः किमत्र करवे, थुके म्हणजे घुबड. मग आता घुबड काय करू लागलं, उत्थान करू लागलं, त्याची प्रगती होऊ लागली. किमत्र करवे की केनो चेष्टित. आणि मग हे जे कमी पात्रतेचे लोक आहेत, ते वाईट नीतीचे लोक आहेत, ह्या वाईट नीतीच्या लोकांचा काय झाला, आता उदय झाला. म्हणजे काजवे, घुबड हे सगळे आवाज करू लागले, त्यांचा आवाज फार मोठा वाढला, कारण आता सूर्य नाही. अन्योक्ती कलशामध्ये याचा अर्थ कसा होतो, सूर्याला ग्रासलं राहून चांगल्या माणसाला, सद्गुणी व्यक्तीला, शक्तिशाली माणसाला जेव्हा केव्हा त्यांच्या जीवनामध्ये वाईट लोक परास्त करतात किंवा वाईट लोक त्यांच्यावर हावी होतात आणि चांगल्या माणसांचा उजेड काय होतो, काही काळापुरता दाबला जातो. चांगला उजेड कधीही संपत नाही. सूर्याला जरी ग्रहण लागलं तरी पुन्हा सूर्याचा उदय हा होतच असतो. त्याचप्रमाणे चांगल्या व्यक्तीवर किती जरी वाईट वेळ आली तरी कधी ना कधी त्याचा चांगला दिवस पुन्हा येत असतो. ग्रहणाचा कालावधी लहान मोठा असू शकतो. महाराज या श्लोकातून सांगतात की वाईट लोकांनी जेव्हा चांगल्यांवर काही काळ नियंत्रण मिळवलेलं असतं तेव्हा हे जे कमी ज्ञान असलेले अल्पसंतुष्ट लोक, ज्याला महाराज या ठिकाणी काजव्यांची उपमा देतात किंवा घुबडांची उपमा देतात, हे वाईट लोक काय होतात, पुढे येतात आणि मग सगळीकडं हे लोक समोर आले की ओळखून घ्यायचे सगळीकडे काय दाटलेला आहे, अंधार दाटलेला आहे. काजवे किती जरी चमकले तरी संपूर्ण जगाला प्रकाश देऊ शकत नाही. घुबडांचा आवाज कधीही आनंददायक नसतो किंवा घुबडांचं अस्तित्व हे आनंददायक नसतं, ते अशुभच मानले जाते.
त्यामुळे चांगल्या माणसांवर वाईट वेळ येते आणि वाईट वेळ आले की असे हे क्षुद्र माणसं जे आहेत ज्यांची पात्रता नाही, क्षुद्र म्हणण्यापेक्षा कमी क्षमतेचे जे लोक आहेत ते हावी होतात आणि चांगल्या लोकांना काही काळ माघार घ्यावी लागते. अशा पद्धतीनं चांगुलपणावर संकट आलं की वाईट लोक, कमी बुद्धीचे, अल्पमतीचे लोक हे उसळून पुढे येतात आणि मग चांगुलपणा काही काळ मागे सरतो. अशी परिस्थिती जरी असली तरी याच अन्योक्तीमध्येच महाराज सांगतात की जरी असं असलं तरी काळ जो आहे हा काळ बदलत असतो आणि सूर्याला राहून गिळंकृत केल्यानंतर फार काळ राहू सूर्याला पोटामध्ये ठेवू शकत नाही आणि पुन्हा सूर्य बाहेर येतो आणि पुन्हा ह्या वाईट लोकांचं, पुन्हा ह्या दुष्टांचा, पुन्हा ह्या दुर्जनांचं काय होतं, निर्दालन होतं. ते पुन्हा आपापल्या खोपीमध्ये जाऊन बसतात आणि पुन्हा सूर्योदय होतो, पुन्हा चांगुलपणाचा उदय होतो आणि पुन्हा सत्याचा, न्यायाचा मार्ग काय होतो, पुढे येतो. अशा पद्धतीचा अतिशय सुंदर श्लोक महाराज या ठिकाणी सांगतात. हा श्लोक म्हणजे एका श्लेष अलंकाराचं उत्तम उदाहरण आहे. श्लेष अलंकारामध्ये सांगायचं एक असताना सांगितलं दुसरं जातं. जसं की नल दमयंतीमध्ये दमयंती म्हणते औषध न लगे मजला, औषध न लगे मजला. औषध न लगे मजला म्हणजे मला औषध कोण आहे, माझा नल आहे. नल आला की मला माझं औषध प्राप्त झालं. औषध न लगे मजला म्हणजे मला औषध लागत नाही, कारण माझं औषध कोण आहे, नल आहे. म्हणजे शब्द तेच आहेत, मात्र थोडासा फरक करून अर्थामध्ये प्रचंड मोठा बदल करणे याला श्लेष अलंकार म्हणतात. आणि अन्योक्ती जे आहे हे पूर्णपणे श्लेष अलंकारच आहे. तर पहिल्या या श्लोकातून आपण ही गोष्ट महाराजाची सकारात्मक ऊर्जा आपल्याला या ठिकाणी दिसून येते की जरी काही काळ चांगुलपणाला गाठलं, वाईटानं गाठलं, राहून गाठलं तरी काय होत आहे, चांगुलपणाचा काय होत असतो, एक ना एक दिवस विजय होत असतो. हा जो श्लोक आहे हा श्लोक हा नलचंपू किंवा नलदमयंती कथा यामधील त्रिविक्रम भट्टांचा हा श्लोक आहे. तर हा जो दुसरा श्लोक आहे हा दुसरा श्लोक हा शारंगधर पद्धतीमधील आहे. शारंगधर जे होते त्यांचे आजोबा राघवदेव हे हम्मीर नावाच्या अतिशय शूर राजाच्या पदरी होते. पी पीटरसन यांनी ह्या शारंगधरांची माहिती त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलेली आहे. यापुढेही महाराजांच्या साहित्यामध्ये शारंगधर आणि शारंगधर पद्धतीचा पुन्हा पुन्हा उल्लेख होणार आहे, त्यामुळे थोडीशी शारंगधर पद्धतीची माहिती आपण या ठिकाणी घेतली.
तर हा श्लोक क्रमांक 63 असा आहे. तस्यैवाभ्युदयो भूयात भा नोर्यस्योदये सती विकास भाजो जायन्ते गुणिनः कमलाकरः. तस्यैवाभ्युदयो म्हणजे ज्याच्यामुळं अभ्युदय होतो, ज्याच्यामुळे हे सूर्या तुझ्यामुळेच काय होतो, अभ्युदय होतो, तुझ्यामुळेच प्रकाश येतो. श्री संपूर्ण जी भूमी आहे, भूयात भा नोर्यस्योदयेत सती, ही जी भूमी आहे ही भूमी तुझ्यावरच अवलंबून आहे, हे विश्व सगळं तुझ्यावर अवलंबून आहे. आणि हे स्थिर विश्व निर्माण जे केलेलं आहे तूच केलेलं आहेस. विकास भाजो जायन्ते गुणिनः कमलाकरः. आणि ही जी गुणी कमळ आहेत ही गुणी कमळ तुझ्यामुळेच फुलताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे महाराज म्हणतात की ही सरोवर गुणी आहेत, समुद्र व सरोवर हीच काय करतात, सूर्याची कदर करतात. कारण सूर्य उगवला की कमळे काय करतात, फुलतात, सूर्य मावळला की कमळे मिटतात. तेच काय करतात, सूर्याला खऱ्या अर्थानं नमस्कार करतात. आणि या कमळांना सांभाळणारी कोण आहेत, ही सरोवरे आहेत. महाराज या श्लोकातून आपल्याला श्लेषामध्ये दुसरा संदेश असा देतात की ज्याच्यामुळे ही पृथ्वी फुलली आहे त्या सूर्याविषयी आपण कसं असलं पाहिजे, नतमस्तक असलं पाहिजे. ज्याप्रमाणे सरोवरे आणि कमळे ही काय करतात, सूर्याचा आदर करतात, कारण सूर्यामुळेच ही सृष्टी, सूर्यामुळेच हा प्रकाश, सूर्यामुळेच हे सर्व पुढे आलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीनं विकास भाजो जायन्ते गुणिनः कमलाकरा, आणि गुणी कमळ जिथं फोडलेली असतात त्या ठिकाणी त्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा आपल्या आसपास असलेली जी गुणी माणसं आहेत त्यांच्यामुळे ज्ञानाचा प्रकाश सगळीकडे पसरला जातो. अशा गुणी माणसाची कदर केली पाहिजे आणि चांगल्या माणसाला नेहमी काय केलं पाहिजे, सहाय्य केलं पाहिजे. हा अन्योक्तीचा दुसरा अर्थ या अन्योक्ती कलशाच्या या माध्यमातून आपल्याला महाराजांनी दिलेला दिसतो. तर थोडासा कठीण भाग असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागला, त्यामुळेच आपण फक्त आज दोनच श्लोक घेतले होते. तर या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.